व्यासपीठ गावची खबर न्यूज बारामतीच्या कृषी प्रदर्शनात माती विना शेती भारतातील पहिलाच प्रयोग बारामतीच्या कृषी प्रदर्शनात माती विना शेती हा उपक्रम पाहायला मिळतोय हा भारतातील पहिला नाविन्यपूर्ण प्रकल्प आहे या प्रकल्पामध्ये एकूण आठ प्रकारे माती विना शेती करण्यात आली आहे मातीची उत्पादकता कमी होती है। शहराचा मोठ्या प्रमाणावर विस्तार विकास होत आहे अशा वेळी शेती करायची कुठे हा प्रश्न निर्माण झालाय या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या जमिनीमध्ये ही माती विना शेती करू शकतो खडकाळ भागात हा प्रकल्प फायदेशीर ठरेल हा प्रकल्पामुळे पन्नास ते साठ टक्के पाण्याची बचत होत असून पिकांना जास्त औषध फवारणी करावी लागत नाही सोळा ते वीस जानेवारी दरम्यान या कृषी प्रदर्शनाला भेट देऊन या शेती पद्धतीची माहिती जाणून घ्यावी असं आवाहन कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे कृषी यशवंत जगदाळे यांनी दिली आहे नमस्कार क्षेत्र यशवंत जगदाळे मी कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी उद्यान उद्यान दे या पदावर कार्य आहे सध्या आपण उपाय उभा आहोत की कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी शेती तो भारतातला पहिला नाविन्यपूर्ण प्रकल्प प्रकल त्या ठिकाणी ठिकाणी आपण मातीविना शेतीचे एकूण आठ प्रकार केले आहेत त्यामध्ये एन एफ टी एफ्रेम बकेट एरोपोनिक्स ग्रो टावर डीप वॉटर कल्चर आणि इंडोर गोलाईट अशा पद्धतीचे आपण वेगवेगळ्या पद्धती या ठिकाणी केल्या आहेत आपला मुख्य उद्देश आहे की सध्या आपण बघतोय की, की, की मातीची उत्पादकता कमी वाढली शहरामध्ये पांढरी जंगल वाढत वाढायला लागले तर शेतीची जमीन कमी झाली तर शेती कुठे करायची तर आपल्याकडे आहे या उपलब्ध जमिनीमध्ये किंवा किचन किचन गार्डन करू शकतो टेरेसमध्ये बाल्कनीमध्ये किंवा फडका जमिनीमध्ये ही टेक्नॉलॉजी तुम्हाला उपयुक्त आहे ह्या टेक्नॉलॉजी फायदा म्हणजे तुमची पन्नास ते साठ टक्के पाण्याची बचत होते जे मातीमधले माती माती बरेचसे रोग असतात ह्या टेक्नॉलॉजी हायड्रोपोनिक मातीना शेतीमध्ये येत नाहीत आणि पिकाला आपल्याला कीड नाशक रोगनाशक जास्त फवारणी करायला लागत नाही आणि लागलीच तरी आपण जैविक औषधाची फवार निघा जेणेकरून जे काही आपल्या भाजीपाला तयार होऊन आपल्याला खाण्यासाठी चांगला असतो त्याला आपण सेंद्रिय भाजीपाला म्हणतो किंवा विषमुक्त मुक्त असतो तर अशा पद्धतीचं टेक्नॉलॉजी आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती दाखवली दाखवलेली आहे तरी सोळा ते वीस जानेवारी दरम्यान शेतकरी बांधव या ठिकाणी भेट द्यावी ही काय नक्की तंत्रज्ञान नाही त्याचा खर्च किती होतो आपल्याला फायदा होणार नाही याची माहिती जाणून घ्यावी धन्यवाद